नमस्कार, अ, अक्षय गागरे या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. जर बघितलं तर पुढचे काही दिवस राज्यात वातावरण कसे राहील हे आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्याचे कारण नाही. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे पुढचे दोन दिवस उष्णता असेल याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे जर बघितलं तर तुम्हाला मी सांगतो की राज्यामध्ये जे आहे पाऊस कधी पडणार, तर राज्यामध्ये जे आहे चार जून म्हणजे तीन जूनपर्यंत वातावरण निर्मिती तयार होईल. तीन, चार आणि पाच जूनच्या दरम्यान राज्यात पाऊस असेल याची सर्वांनी या ठिकाणी नोंद ठेवावी. त्याचप्रमाणे जर बघितलं तर राज्यामध्ये उष्णता आता वाढलेली आहे. कामाव्यतिरिक्त घरा घराबाहेर जाणे टाळा. त्याचप्रमाणे सकाळी अकरा वाजेपर्यंत तुमचे जे काम असेल ते करून घ्या, कारण उष्णता खूप वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणे उष्णतेमुळे नागरिक हैराण झालेले आहे. खास करून जे आहे विदर्भामध्ये खूप पाऊस आहे, मात्र चार जूननंतर तो पाऊस आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर चार जूनपर्यंत त्या ठिकाणी जे आहे तुम्ही काळजी घ्या. त्या व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शेअर करा व्हॉट्सअपद्वारे हा व्हिडिओ. धन्यवाद.